Vasai विकासिनी दृककला महाविद्यालय या संस्थेच्या कार्यकारी मंडळाची सभा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष श्री नारायण मानकर यांच्या कार्यालयात आयोजित केली होती. सदर सभेत नवनियुक्त सदस्यांचे स्वागत संस्थेचे सरचिटणीस श्री विजय वर्तक यांनी केले. त्यानंतर सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी कार्याध्यक्ष पदावर श्री शिरीष पाठारे यांची निवड करण्यात आली. उपकार्य अध्यक्ष पदावर श्री संदेश जाधव, सरचिटणीस पदावर श्री विजय वर्तक, संयुक्त चिटणीस पदावर श्री राजेश पाटील आणि श्री दिगंबर गवळी, खजिनदार पदावर श्री रमेश घोलप यांची निवड करण्यात आली. सदर सभेत विश्वस्त प्रमुख श्री भरत दोशी आणि विश्वस्त सचिव श्री जयंत देसले हे उपस्थित होते. यांचे मोलाचे सहकार्य सुद्धा लाभले. अशा प्रकारे सर्व पदाधिकाऱ्यांची निवड एकमताने झाली. त्यानंतर श्री विजय वर्तक यांनी वसई विकासिनी दृककला महाविद्यालयात अजून नवनवीन कोर्स वाढविण्याबाबत माहिती दिली आणि कॉलेजच्या नवीन इमारतीचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा असे सांगितले. दोन हजार सत्तावीसपर्यंत कॉलेजची सर्व सुविधायुक्त सुसज्ज इमारत उभी करण्याचे अध्यक्ष नारायण मानकर यांचे स्वप्न आपण पूर्ण करू अशी सदिच्छा व्यक्त केली. त्यानंतर श्री विजय वर्तक यांनी सर्वांचे आभार मानले. संस्थेचे संयुक्त चिटणीस श्री राजेश पाटील यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या.